गाजर म्हणलं की आपल्याला फक्त आठवतो तो म्हणजे गाजरचा हलवा. तर मी आज तुमच्यासोबत अशी एक गाजरची रेसिपी शेअर करणार आहे जे की तुम्ही कधी ऐकले नसेल आणि ऐकल्यावर तुम्हाला वेगळी पण वाटेल. तर मी आज तुमच्यासोबत गाजरची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम चमचमीत आणि झणझणीत ही जी भाजी आहे ते बनणार आहे. वेगळं काहीतरी करायचं म्हणलं की हे भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आजच्या ही रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, खूप वेगळी अशी आहे. तर आज आपण बघणार आहोत गाजरची मिक्स भाजी. तर आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे खूप प्रमाणात गाजर आणि मटार बाजारात अवेलेबल आहेत. तर आज आपण त्याचीच भाजी बघणार आहोत. तर इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिले इथं मी एक छोटी वाटी आपला ताजा मटार असतो तो घेतलेला आहे. मी इथं एक छोटं गाजर असं बघू शकता अशा गोल आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. तर असंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं मी एक अर्धा टोमॅटो असतो आपला तो घेतलेला आहे. मोठा टोमॅटो होता म्हणून मी अर्धा घेतलेला आहे. तुमच्याकडे छोटा असेल तर तुम्ही अख्खासुद्धा घेऊ शकता. इथं मी एक कांदा मीडियम आकाराचा घेतलेला आहे. अशा प्रकारे फोडे करून घेतलेला आहे. तर आपल्याला अशाच प्रकारचे फोडे करून घ्यायचे आहेत. इथं मी बटाटा घेतलेला आहे साल काढून एक छोटंसं असं. आता ह्याच्यात आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथं मी स्वच्छ सगळ्या आधीच भाज्या धुवून घेतलेल्या होत्या. मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. इथं आपल्याला थोडे मसाले घालायचे आहेत आणि नंतर भाजी बनवताना थोडे घालायचे आहेत. तर ह्याच्यातच मी धना पावडर आहे ती एक चमचा घालणार आहे. आता ह्याच्यातच जे लाल मिरची पावडर असते, इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली एक चमचा. हे घरचं काळं तिखट आहे एक चमचा. तुम्ही ह्याच्या जागेवर कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यामध्येच मी इथं जो आपला गरम मसाला असतो तो घेतलेला आहे. अजूनही छान अशी टेस्ट भाजीला येण्यासाठी इथं मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला आवश्यक घाला जेणेकरून आपली भाजी आहे एकदम चटपटीत अशी बनेल. इथं मी जिरा पावडर असते ती घेतलेली आहे एक चमचा. इथं तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता थोडं मीठ घालायचं आहे आणि नंतर भाजी बनवताना थोडंसं मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्येच मी एक चमचा दही घालणार आहे. तर बघू शकता एकदम वेगळी अशी ही भाजी बनणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी आपलं जे फ्रेश दही असतं ते घेतलेलं आहे. जास्त पण आंबट आपल्याला हे दही आहे ते घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे एवढं आपलं जे बेसन पीठ असतं ते घालायचं आहे. आता ह्याच्यात हे मसाले आपल्याला छान आता ह्या भाज्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. जसं की आपण पनीरची भाजी कसं मॅग्नेट करायला ठेवतो तशा प्रकारे आपल्याला आता ह्या ज्या भाज्या आहेत 5 ते 10 मिनिटासाठी मॅग्नेट करायला ठेवायच्या आहेत. आता इथं चमच्याने हलवायत नाही म्हणून मी तर हाताशाने छान असं मिक्स करून घेते. सगळे मसाले आपल्या सगळ्या भाज्यांना लागले पाहिजेत. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून ज्या थंडीच्या सीझनमध्ये भाज्या मिळतात ना त्यासुद्धा ॲड करू शकता. इथं आपण ह्याला मिक्स भाजीसुद्धा म्हणू शकतो. आता बघू शकता इथं मी छान असे मसाले आणि भाज्या आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी असंच मॅग्नेट करायला ठेवायचं आहे.
भाज्या मस्त आता मॅग्नेट झालेल्या आहेत. तर बघू शकता मसाला घालून ठेवल्यामुळे छान अशा भाज्या आपल्याला मॅग्नेट झालेल्या आहेत आणि दहीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे छान अशा आपल्या भाजीची टेस्ट यायला लागणार आहे. तर चला आता आपण आता ह्या भाज्या आहेत ते शालो फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. ही स्टेप केल्यामुळे काय होते, आपल्या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते आणि भाज्या परतून घेतल्यामुळे छान असा त्याला क्रंचीनेसपणा येतो आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. आता इथं आपल्याला जास्त नाही पण 5 मिनिटासाठी फक्त कमी गॅसवर छान अशा भाज्या आहेत त्या मस्त अशा शालो फ्राय किंवा शिजवून घ्यायच्या आहेत. जरा थोडासा क्रंचीनेसपणा येतो असं केल्यामुळे. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त आता व्हिडिओ बघताय त्या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 मिनिटासाठी ह्या भाज्या आहेत ते परतून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता 2-3 मिनिटासाठी ह्या ज्या भाज्या आहेत छान मी परतून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण ह्या भाज्या आहेत एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या सेम कढईमध्ये भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण 2 पळी एवढं तेल घालून घेऊया कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पण आपलं चांगलं तडतडलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहेत कांदे. तर इथं आपण आता ग्रेव्ही बनवत आहोत भाजीसाठी, त्याच्यामुळे आपल्याला बारीकच असे कांदे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता हा जो कांदा आहे हलकासा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलका कलर बदललेला आहे. आता इथं आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी 1 चमचा, ती घालायची आहे. आता हे आलं लसूण पेस्ट पण छान अशी आपल्याला 2 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आलं लसूण पेस्ट चांगली छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला इथं मी 1.5 मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेले होते, त्याची अशी प्युरी करून घेतलेली आहे. तर आता ही पण आपल्याला छान अशी कांद्यासोबत मस्त परतून घ्यायची आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला आता ही जी प्युरी आहे छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता छान आपले जे टोमॅटो प्युरी आणि कांदा होते छान परतून झालेले आहे. मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही अजून आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. तर मगाशी थोडेसे केले होते, आता थोडेसे करूया. तर थोडीशी हळद घालायची, आता जास्त नाही घालायची आपल्याला. 1 चमचा धना पावडर घालायची आहे. तिथं मगाशी मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली होती, आता इथं मी कलरसाठी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आता हे मसाले छान आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. फक्त कलरसाठी आपण आता हे जे मसाले आहेत ते छान असे घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्येच जे मगाशी आपण भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथं मी भाज्यांमध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं होतं, आता हे आपण घालून घेऊया.
तर इथं आपल्याला ह्या भाजीला गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं गरम पाणी घालणार आहे, कारण इथं आपल्याला भाज्या शिजायला जरा पाणी जास्त लागेल, त्याच्यामुळे आपल्याला अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथं गॅस फुल करायचा आहे. आता इथं मी एक अशी एक सिक्रेट वस्तू घालणार आहे, जे की आपली भाजी आहे ते एकदम हॉटेलसारखी होईल. आता ह्याच्यामध्ये जी आपल्या घरची दुधावरची साई किंवा मलई असते ना, तर ती मी 1 टेबलस्पून घालणार आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता, पण इथं सध्या माझ्याकडे जी मलई असते ती घेतलेली आहे. ही घातल्यामुळे आपल्या भाजीला कलर पण छान येतो आणि टेस्ट पण अप्रतिम होते. तर बघू शकता आता हे जे आपल्याला क्रीम घातलेले आहे छान अशी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर मगाशी आपण भाज्या शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मी 1 चमचा घेतलेला आहे, जरा हातावर अशी क्रश करून घालायची आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी आता उकळी येऊन द्यायची आहे, मग आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मस्त आपल्याला 15 ते 20 मिनटं ही जी भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि कलरसुद्धा बघू शकता मस्त असा हा भाजीचा कलर आलेला आहे. आता इथं आपल्याला गॅस कमी करून मस्त अशी 15 ते 20 मिनिटासाठी ही जी भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता मी सध्या गॅस कमी केलेला आहे. आता ही जी भाजी आहे छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथं बघू शकता आपली जी भाजी आहे छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही तरी तर बघू शकता मस्त अशी आलेली आहे आणि रंग पण बघू शकता. आता शेवटच्या स्टेपला आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. जर का तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर अप्रतिम ही भाजी तयार झालेली आहे. तर ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते.
चमचमीत आणि झणझणीत आपली गाजरची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे आणि टेक्स्चर बघू शकता, टेस्टला तर अप्रतिम लागते. जर का तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.